नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी आहे नागपूर जिल्ह्यातील मकर धोकडा यामध्ये तलावावर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी देणार आहे, कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे. तर राज्यात पोळ्याला म्हणजे बावीस तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे सोळा ऑगस्ट. आज तुम्हाला एक सांगू इच्छितो, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, भंडारा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, खामगाव तालुका, शेगाव तालुका, त्याच्यानंतर नांदुरा, नांदुरा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, म्हणजे सांगत पुन्हा पारोळा, त्याच्यानंतर रावेर, सगळीकडं म्हणजे आजपासून म्हणजे सोळा ऑगस्ट पासून रा म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार, कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं, एकवीस तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत सव्वीस तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचं होणार आहे, म्हणून सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात यायचा. आणि शेतकऱ्याचे आनंद शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस सूर्यदर्शन आहे, तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या, कारण की त्याच्यानंतर सव्वीस तारखेच्या नंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यात सांगायचं झालं तर खरं तर ना आता जरा थोडं दक्ष राहावं, कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज सोळा ऑगस्ट पासून ते वीस ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर चंद्रपूर, या सगळीकडेच म्हणजे राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस चार मात्र चांगला जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.